चोरी केली आणि त्याचा काहीच उपयोग झाला नाही. चोरी केलेली वस्तू जर बाजारात खपलीच नाही तर त्या चोरीला किती वेदना होतील. बरं, तेही ठीक आहे, पण मग त्याहूनही नशीब फुटकं निघालं आणि ती चोरी सापडली तर काय करावं त्यानं? अशीच काहीची परिस्थिती यवतमाळच्या एका मोबाईल चोरावर आली. सहलीला आलेल्या शाळेतल्या मुलांचे मोबाईल तर चोरले, पण ते फोर जी असल्याने ते कुणीही विकत घेईनात आणि त्या चोरीमुळे पोलिसांच्या हाती तो लागल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे, यवतमाळ जिल्ह्यातील नारायण लीला इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी आणि शिक्षक असे एकूण पंच्याण्णव जण सहलीच्या निमित्ताने पंचवीस डिसेंबरला नाशिक शहरात दाखल झाले होते. रात्री गोदाघाटावरील संत गाडगे महाराज धर्मशाळेत मुक्कामासाठी थांबले होते. त्यावेळी झोपी गेलेल्या वीस विद्यार्थ्यांचे मोबाईल चोरीस गेले. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाकडून याबाबत तपास सुरू असताना शफीक तोफिक शेख, वयवर्ष छत्तीस, सराईत मोबाईल चोरी करणाऱ्या गुन्हेगाराने ही चोरी केल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी नाशिकच्या द्वारका परिसरातून त्याच्या मुसक्या आवळल्या. संशयित आरोपीकडून चोरीचे एकूण अठरा मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे चोरलेले मोबाईल हे फोर जी असल्याने चोराची मोठी अडचण झाली होती. त्याच्याकडून ते फोन कोणी विकत घेत नसल्याने त्याने आपल्या घरीच ते ठेवले होते, असे पोलीस तपासात समोर आले आहे. आरोपी शफीक तोफिक शेखने यापूर्वी देखील चाळीस मोबाईल चोरी केल्याचं उघड झालंय.
सन दोन हजार तेवीसच्या वर्षाच्या शेवटी न्यू इंग्लिश स्कूल आर्णी, तालुका यवतमाळ, जिल्हा यवतमाळ या ठिकाणून एक शाळेची सहल, ज्यामध्ये चौऱ्याण्णव विद्यार्थी व शिक्षक नाशिक शहरात देवदेवतांचे दर्शन घेण्यासाठी आले होते. देवदेवतांचे दर्शन झाल्यानंतर सदर ही शाळेची सहल गोदाघाटावरील श्री संत गाडगे महाराज धर्मशाळेत यासाठी मुक्कामी थांबली होती. मुक्कामी थांबल्यानंतर या शाळेतील विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी त्यांचे मोबाईल चार्जिंगला लावले होते आणि झोप गाढ झोपेत असताना त्यांचे चार्जिंगला लावलेले मोबाईल व त्यांच्या उशाशी असलेले मोबाईल असे एकूण वीस मोबाईल चोरी झाले होते. सदरची घटना गंभीर असल्याने लागलगीच आपण गुन्हे शोध पथकाने त्या ठिकाणी जाऊन माहिती काढली व गु तात्काळ गुन्हा नोंद करून सदरचा गुन्हा घडल्यापासून त्याचा आरोपीचा शोध घेण्याकरता माननीय पोलीस उप माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण, स सरकारवाडा विभागाचे माननीय डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी गुन्ह्यातील आरोपींचा तत्काळ शोध घेऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने भद्रकाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब व पोलीस निरीक्षक गुन्हे तृप्ती सोनवणे मॅडम यांनीही सदर गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे भद्रकाली गुन्हे शो- शोध पथकाचे सर्व आमचे टीम यांनी अशा प्रकारचे गुन्हे करणारे रेकॉर्डवरील अभिलेखावरील आरोपींकडे तपास चालू केला. तपासादरम्यान सागर निकुंभ यांना माहिती मिळाली की यापूर्वी अरेस्ट केलेला आरोपीने सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील सर्व मोबाईल त्याच्या राहत्या घरातून जप्त करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण व सरकारवाडा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस स्टेशननी केलेली आहे.
यांनी मोबाईल
ते सदरचे मोबाईल त्यांनी विकण्यासाठी चोरले होते, परंतु सदरचा मोबाईल त्याने फोर जी मोबाईल असल्याने कुणी खरेदी करत नसल्याने ते त्याच्या घरीच ठेवलेले होते, त्याला घेत नसल्याने ते घरीच ठेवले होते. याच्याकडून सन दोन हजार एकवीसला आपल्या भद्रकाली पोलीस स्टेशनने विविध चाळीस मोबाईल रिकव्हर केले होते.
गोपनीय बातमी मिळाली होती आम्हाला आणि नाशिक सिटीतल्या अंबड, इंदिरानगर, आडगाव, नंतर पंचवटी, सरकारवाडा ह्या हद्दीतल्या खूप गाड्या चोरी गेल्या होत्या. आम्ही पी एस आय पाडवी साहेब माझ्याबरोबर होते. आम्ही चार पाच दिवसापासून ह्याच वॉचवर होतो. गेल्या दिवाळीमध्ये पण दहा गाड्या आम्ही काढल्या होत्या पाडवी साहेबांबरोबर. त्याच्यानंतर आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने का गाड्या जात आहे त्या मिळत नाही आहे नाशिक सिटीतल्या, तर आम्ही तो छडा लावल्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि आम्ही सतरा गाड्या नाशिक सिटीतल्याच पकडलेल्या आहेत. बाहेरची कुठलीही गाडी नाही आहे. तीन पोलीस स्टेशनमध्ये सतरा गाड्या चोरलेल्या होत्या आणि त्या सतरा गाड्या नाशिकच्या क जनतेला आमच्यातर्फे परत भेटतील.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.